शिवराय. मी आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ संस्थापक डॉक्टर कृषिराज टकले. आपल्या सगळ्या मराठा बांधवांना मी या ठिकाणी आवाहन करतो की 16 डिसेंबर 2025 रोजी Shrirampur बेलापूर रोड साईसुधा लॉन्स या ठिकाणी दुपारी 12 वाजता मराठा राजपूत क्षत्रिय संमेलन पार पडणार आहे आणि ह्या संमेलनाचं आयोजन आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ व क्षत्रिय करणी सेना यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी केलेले आहे. या मेळाव्यासाठी क्षत्रिय करणी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राज शेखावत उपस्थित राहणार आहेत. आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष MKBNR सागर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. अनेक वर्षापासून जो MSPचा शेतकऱ्यांचा विषय आहे की शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे, EWSमधून मराठा आणि राजपूत समाजाला त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे, छत्रपती संभाजीराजे महाराणा प्रताप यांचा इतिहास शालेय अभ्यासक्रमामध्ये आला पाहिजे, अशा विविध मागण्या घेऊन अरबी समुद्रातील छत्रपती शिवरायांचं स्मारक त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे आणि कैलासवासी अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ हे मराठा समाजाच्या बेरोजगार तरुणांसाठी आहे, परंतु या विकास महामंडळासाठी भरघोस असा निधी शासनाने उपलब्ध करून दिला पाहिजे. अशा वेगवेगळ्या मागण्या घेऊन हे संमेलन ह्या ठिकाणी पार पडत आहे आणि ह्या संमेलनामधून काहीतरी देशामध्ये एक वेगळा संदेश जावा, देशामधील जो मराठा आणि राजपूत समाज आहे तो कुठंतरी एकत्र यावा, यासाठी हे संमेलन महत्त्वपूर्ण या ठिकाणी मानलं जातं आहे. आणि मी ह्या संमेलनासाठी ज्या ठिकाणी हे संमेलन पार पडणार आहे साईसुधा लॉन्स या ठिकाणी आलेलो आहे आणि साईसुधा लॉन्स या ठिकाणी तुम्हालासुद्धा दिनांक 16 डिसेंबर रोजी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे आणि मराठा तरुणांनीसुद्धा या ठिकाणी मराठा असतील, विद्यार्थी असतील, तरुण असतील, शेतकरी असतील, सगळ्यांनी या ठिकाणी येऊन ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आपल्या प्रश्नावर चर्चा करावी असं मी या ठिकाणी आवाहन करतो. जय भवानी, जय शिवराय.